ही काही साधी सुधी फिकरी नाही बरं बर ही काही साधी सुधी भिकरी नाही कारण मागच्या महिन्यामध्ये मला पाहिलं की नाही का अर्जुन महाराज मागच्या महिन्यामध्ये मला पाहिलं की नाही आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब मला पाहायला आले ते बघा मग मावश्य हो मोदी साहेब मला पाहायला आले आणि माझ्याकडे बघून मला म्हटले मोदी साहेब थोडस विकू द्या नरेंद्र मोदी साहब मैं मटले बे मेरे प्यारे भारतवासिया मैं इस और से शादी करना चाहता हूं मैं इस और से ब्याह करना चाहता हूं मेरे सवा सौ करोड़ देशवासियों जब से मैंने इस औरत को देखा है मेरे दिल में कमल का फूल खिल गया है मेरे दोस्त कमल का फूल खिल गया है मुस्टर मोदी साहेब तुमच्या सोबत लगीन नाही बाई जमायचं मी सुनील सरांना अलिन सरांना शब्द दिलाय मोदी साहेब गेले <laughs> त्याच्यानंतर मला पहिला शरद पवार साहेब आले पवारसाहेब आले आणि माझ्याकडे बघून मला साहेब आवाज आवडला तर मोठ्या टाळ्या वाजवायचं कारण त्याच्या पुढचा आवाज टाळ्याशिवाय निघत नाही पवारसाहेब आले आणि माझ्याकडे बघून मला म्हंटले थोडं ट्रबल द्या येतो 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 ये पवार साहेब म्हटल्यानंतर अगोदर थोडीशी तयारी करावी लागते ते काय साध असत आवाज होईल निघायला पवार साहेब आले आणि माझ्याकडे पण मला म्हटले तयारी तयारी चालू थांब हस की रिव्ह गिअर पडतोय पवार साहेब मला म्हटले हजी ची काय तिथे जमलेले माझे सर्व काही करते तसेच पाटीलवाडी ग्रामस्थ सद्याशा सांगू इच्छितो की प्रत्येक पुरुषाच्या पाठीमागे एक असत्री चाहत असत परंतु काही काही बांद्र्याच्या पाठीमागे दोन स्त्रीला जात असतो आज <laughs> आजी असं अस वाटते पाचवी वागे या भिकरी बाईचा तसावा अशी अभिकारीर बाईली याची कधी वृद्धी करतो मी या ठिकाणी थांबतो जय जय महाराष्ट्र पवारसाहेब गेले त्याच्यानंतर मला पहिला दादा कोंडकी आली <laughs> दादा कोंडकी आली आणि माझ्याकडे बघून मला म्हटले दादा कुंडखे माझ्याकडे बघून त्यांच्या मावशीला म्हणले दादा कुंडखे मावले अगं मावले मावझे अगं आपल्या गावामध्ये काय देखणी बिघडली बाई आली हे मावझे या मायला मी त्या बाईस लगीन म्हणतोय त्या बाईला पण नवीन राणी तिला माझ्या पिजर मध्ये <laughs> म्हणलं दादा दादा हो तुमच्यासोबत लगीन नाही पाहिजे माहिती कारण तुमचं नावच काही दादा आपलं लग्न झाल्यानंतर मी तुम्हाला काय म्हणायचं दादा इकडे या <laughs> दादा तिकडे जावा त्यापेक्षा एक काम करा रक्षाबंधन ल या राखी विषय क्लोज दादा कोणके गेले त्याच्यानंतर मला पाहिला राजकुमार आले राजकुमार हा जानी जेने पिक्चर म्हटलं राजकुमार आलं आणि माझ्याकडं बघून मला म्हटले जानी थोडं विको तलाज की धार से ना गोलियों की बोछार से यानी बंदा डरता है तो गोविंद भार से यानी हम तुमसे शादी करेंगे जरूर करेंगे वो जगह भी हमारी होगी वो मंडप भी हमारा होगा वो सिस्टम भी हमारी होगी और यानी रही बात दुल्हन की तो दुल्हन मतलब महातार काय बिघडलं बिघडलं काय हो गेलं त्याच्यानंतर मला पहिला निळू फुले आली निळू फुलं आली आणि माझ्याकडे बघून मला म्हटलं बाई मी पुढचं काय म्हणलंय का <laughs> माझं फर्स्ट गिअर चाललं होतं तुम्ही डायरेक्ट सेकंड टाकला <coughs> निळू फुलं म्हटली बाई वाड्यावर या मी म्हटलं मोडदा राहतो भाड्याच्या घरात आणि मला वाड्यावर वा बोलू येतो मी म्हणलं नाही जमायचं हो। त्यानंतर सगळं गेलं मला जॉनी जॉनिलीवर आलं जॉनिलीवर <coughs> नेहमीच्या काही गरबडे मध्ये मला मला म्हटले माझ्याकडे बघून अरे कैसे उरते तू अरे कैसे दिखते तू मेरे तो शादी कर मेरे जोर जोर बच्चे होंगे मेरा बड़ा राजू बैठता दुकान के बाजू का तक काजू बाबा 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 मैं मल हेजार गड़बड़ी दिस्ते ये जैसे आप लोग टिकनर नहीं थेट नाही सांगितलं सगळे गेले आणि शेवटी मला पाहिलं नाना पाटेकर आले की आपले नाना पाटेकर क्रांतीवीर नाना पाटेकर क्रांतीवीरच्या अंदाजामध्ये माझ्याकडे आली आणि माझ्याकडे बघून मला म्हटले एवढंच म्हणले <laughs> अच्छा हे एवढच म्हणले अमरेशपुरी पण त्याच्यानंतर मला पाहिलं अमरेशपुरी पण बरं का द्या अमरेशपुरी माझ्याकडे बघू पाहिले आणि माझ्याकडे बघू मला मेरे म्हंटली कर इतनी सारी ऑडियन्स देख के तो मैं सिर्फ इतना इतनाही कहूंगा मोशिवा सर्व शेवटी मग सलमान खानला कुठं दे सलमान खानला कुठं दे सलमान खान आला की मला म्हटलं हे बघ आपण दोघं लग्न करू मी म्हणलं सलमान नाही जमायचं तो म्हटला का नाही जमायचं मी म्हटलं सलमान माझ्या आईनं सांगितलं कुठं बी एंड पण कोणाला वय म्हण नको लग्न करील तर तुझ्याशीच कर नाही जमायचं तो म्हटला का नाही जमायचं मी म्हणलं सलमान अरे जरा तुझ्या आई तुझ्या वयाचा विचार कर अरे तू माझ्या आजीला आज पाहायला आलो तस आणखीन तसाच तो म्हणला आहे बघा आता करील तर तुझ्याशीच करी। म्हणलं तसाच राह आणखीन तसाच हिंड तू या शर्ट काढून चला नाही मेळ खाऊ दिला पण तुम्ही काळजी करू नका बर का <laughs> तुम्ही काळजी करू नका तुमचाच नंबर आहे तुम्हाला नाही नाराज करायचे थोडं का होय ना तुमच्या सोबत लग्न करूनच जाते हे